त्यांना सन्मानित करा.
उन्हाळा वाढतोय, काही ठिकाणी अवकाळी पाऊस विदर्भाच्या बाजूला पडतोय, तिथं पाण्यामुळं दुष्काळ आहे. आपल्याला कमी पाणी पडलंय आणि त्याचा योग्य वापर करणं हे गरजेचं आहे. अनेक कामं आचारसंहितेपूर्वी पूर्ण करणं गरजेचं आहे. जी कामं सुरू झाली आहेत त्यांना बंधन नाही, पण जी कामं सुरूच व्हायची आहेत आणि आपल्या थोडंफार पडले धन, मी सगळ्या प्रशासकीय विनंती करतो आदरणीय जिल्हाधिकारी आणि मॅडम यांना सांगून लवकरात लवकर जी कामं साधारणतः 5 10 मार्च आत, मला काही कळलं म्हणून सांगत नाही, परंतु जी कामं लवकर सुरू करणं आणि काम सुरू झालंय आणि त्यामुळं कुठलंही बंधन येत नाही अशा कामाला सुरुवात करूया. टॉवर्स उभे करतोय, त्याला 2 गुंठे जागा आणि विजेचं कनेक्शन, 86 टॉवर्स आणि 11 दूर करायची आणि लोकांना प्रतिसाद द्यायचा, असं जर आपण केलं तर मला वाटतं आजची बैठक
चला, अभिनंदन.
आणि आता त्याची इच्छा आहे की कोविडच्या काळात आम्ही काम केलं, आमची नोंद पण नाही आहे, तरी सुद्धा येऊन तुम्हाला पैसा द्या, तो तसा देता येत नाही.
तपासण्या करण्याची आवश्यकता वाटते का? ते देखील ते राहत आहे. मुलांच्या करतात पण शिक्षकांच्या तपासण्या होत नाहीत ते पण.
जवळपास 50%च्या आसपास झालेलं आहे. याच्यापैकी काही काही टीम जे आहेत, स्पेशली.